नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत.
मरवडे गावच्या नूतन सरपंच सौ मीनाक्षी सिद्धेश्वर सूर्यवंशी यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. मरवडे नगरीचे सरपंच मीनाक्षी सिद्धेश्वर सूर्यवंशी व जनतेचे सरपंच सिद्धेश्वर सूर्यवंशी यांचा सत्कार मंगळवेढा तालुका पंचायत समितीचे माजी सभापती प्रदीप खांडेकर व समाधानदादा आवताडे, आधार फाउंडेशन मरवडे व शहाजी पवार मित्र मंडळाच्या वतीने सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते तानाजीभाऊ सूर्यवंशी व शिवाजीभाऊ सूर्यवंशी, युवक नेते गणेश पाटील, बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष संतोष कुमार पवार, माजी सरपंच शिवाजी पवार, माजी सरपंच रजाकबाई मुजावर, दत्तात्रय सूर्यवंशी, बाळासाहेब बनसोडे, हनुमंत शिवशरण, भीमराज प्रतिष्ठानचे संस्थापक सोनू शिंदे, रावसाहेब पवार दादा, ग्रामपंचायत सदस्य समाधान आयवळे, सुधाकर पाटील, अमित डांगे, पिंटू डांगे, मधुकर गायकवाड, संग्रामसिंह पवार, सतीश शिंदे, सुभाष पाटील, पांडू जाधव, रहमान मनेरी, प्राध्यापक सचिन डांगे, ज्येष्ठ विचारवंत माणिक घुले आदी जण उपस्थित होते. सिद्धेश्वर सूर्यवंशी यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये स्वतः निवडणूक लढवली होती. फक्त सात मतांनी त्यांचा पराभव तांबोळी यांच्या पार्टीकडून झाला होता. यावेळी गाव विकास आघाडीच्या वतीने निवडून आल्यानंतर प्रत्येक वर्षाला नवीन सरपंच याप्रमाणे पाच वर्षात पाच सरपंच करण्याचे ठरले होते. त्याचप्रमाणे शेवटच्या वेळी मीनाक्षीताई सिद्धेश्वर सूर्यवंशी यांना या विकास आघाडीच्या वतीने सरपंच करण्यात आले. सात मताने पराभव झाल्यापासून जिंकायची जी खुणगाठ बांधून सलग पाच वर्ष मतदारांच्या संपर्कात राहून विजय मिळवून सरपंच होऊन जिद्द पूर्ण केली. सिद्धू हा सर्व गावचा लाडका कार्यकर्ता असल्याने त्यांनी पहिल्यांदा निवडणूक सुरेश पवार गटाकडून लढवली. त्यात त्यांचा सात मताने पराभव झाला. तेव्हापासून त्यांनी गावाला हाक दिली, मला साथ द्या. मोटारसायकलीवरही मोठा आकडा सातच होता. मी गावाचा विकास करतो. त्यानंतर सर्वपक्षीय गाव विकास आघाडी यांच्याकडून त्यांना पहिल्यांदाच बाबा गुरुजी व स्वर्गीय मिस्टर उपसरपंच संजय सूर्यवंशी, माजी सरपंच जगन्नाथ मासाळ, माजी उपसरपंच रजाकबाई मुजावर, प्राचार्य राजेंद्र पोद्दार यांनी जाहीर केली होती. बाकीचे सर्वपक्षीय उमेदवार नंतर ठरले, उमेदवारी देण्यात आली व ते जिंकले. सद्य परिस्थितीत गाव विकास आघाडीमध्ये बऱ्याच घडामोडी घडून आल्या, त्यामुळे त्यांना सरपंचपद मिळेल की नाही याची शाश्वती नव्हती.
परंतु सिद्धेश्वर सूर्यवंशी यांचे प्रयत्न सफल झाले व ते सरपंचपदी विराजमान झाले. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांनी विनंती करून सर्वांना बरोबर घेऊन बिनविरोध निवड करण्यात आली व ते यशस्वी झाले. निवडीनंतर तांबोळी गट, पवार गट, तिसरी आघाडी, आमदार समाधानदादा आवताडे गट यांच्याकडून त्यांचा भव्य असा वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. मरवडे गावामध्ये समस्यांच्या अडचणींचा डोंगर उभा आहे. संपूर्ण पाच वार्डामध्ये घाणीचे साम्राज्य आहे. पिण्याचे शुद्ध पाणी नाही. लहानसा पाऊस आला की मरोड्याची लाईट गायब. एस टी स्टँडसमोर पाडलेल्या गाळ्याची ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग सेंटर उभा करणे. घरकुल लाभार्थ्यांना जागा नसल्याने अनेक घरकुल पेंडिंग आहेत, त्यांना जागा उपलब्ध करून देणे. मरवडे गावात रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन विहिरी चालू आहेत, त्या विहिरीची बिले पेंडिंग आहेत, ते बिल काढणे आवश्यक आहे, त्यासाठी प्रयत्न करणे. अनेक रस्ते पावसामुळे खराब झाले आहेत, खड्डे पडले आहेत, त्यात मुरूम भरून त्याची दुरुस्ती करून रस्ते सुधारणा करणे. बंद असलेल्या मासाळ तलावाचे काम सुरू करणे. शासनाकडून आलेल्या तीनशे पंचवीस अतिक्रमण धारकांना आलेल्या नोटिसावरून विचारविनिमय करून मार्ग काढणे. गावातून जाणाऱ्या हायवेवर स्पीड ब्रेकर लावणे. बाजार लिलाव करून बाजारात व्यवस्थितपणा आणणे. गावाला बिसलरीचे पाणी देणे, कारण डायरेक्ट तलावातील पाणी मरोडेकरांना येत असल्यामुळे कोणीही ग्रामपंचायतीचे पाणी पित नाही. लाखो रुपये खर्चून ही योजना वाया जात आहे, याच्यावरही विचार करावा. गावामध्ये, चौकामध्ये व बाजारपेठमध्ये एकही मुतारी नसल्याने गावकरी लोकांना बराच त्रास निर्माण होत आहे. शनिवारी बाजार दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र मरवडे ते आंबेडकर चौकपर्यंत पूर्ण वाहनाने रस्ता पॅक असतो. रस्त्याच्या दुतर्फा वाहने असल्यामुळे दोन्ही बाजूने वाहने पॅक होऊन रस्ता जाम झाल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठीही आपण प्रयत्न करावा ही विनंती व अपेक्षा आहे. उपेक्षा होणार नाही एवढीच अपेक्षा.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.